वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरवर अखेर कारवाईला सुरुवात झाली आहे. तिची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. शिवाय भविष्यामध्ये पुन्हा UPSCची परीक्षा देता येणार नाही आहे. UPSCनं उगारलेल्या या कारवाईच्या बडग्यानंतर कायद्याच्या कोर्टामध्ये पुढे काय होणार याची उत्सुकता वाढली आहे.
वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकरांना अखेर UPSCनं दणका दिलाय. पूजा खेडकरांची उमेदवारी रद्द करण्यात आली असून भविष्यात UPSCच्या परीक्षा देण्यास बंदी घातली आहे. पूजा खेडकर यांना 30 जुलैपर्यंत उत्तर देण्यासाठी वेळ देण्यात आला. मात्र त्यांचं उत्तर न मिळाल्यानं UPSCनं कारवाईचं पाऊल उचललंय. पूजा खेडकर यांना CSC 2022च्या नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलंय. UPSCकडून 15,000 उमेदवारांच्या उपलब्ध डेटाचीही तपासणी करण्यात आली. पूजा खेडकर वगळता इतर कोणत्याही उमेदवारानं जास्त प्रयत्नांचा लाभ घेतला नसल्याचं आढळून आलं. अधिक वेळा परीक्षा देण्यासाठी पूजा खेडकरांनी स्वतःसह पालकांचं नाव देखील बदललं. UPSC प्रमाणपत्रांची केवळ प्राथमिक छाननी करतं, सत्यता तपासण्याचे आदेश देत नाही. सक्षम अधिकाऱ्यांना प्रमाणपत्र जारी केलं असेल तर ते खरं मानलं जातं.
UPSCने त्यांचं जे प्रशिक्षणार्थी पद होतं इथं आत्ता ते काढून घेतलेलं आहे. UPSCकडे त्यांनी मुदत मागितली होती सफाई देण्यासाठी, परंतु UPSC ती तशी काही त्यांची सफाई स्वीकारलेली नाही, परंतु आता तात्पुरतं घेतलं आहे. कदाचित आणखी 2-4 दिवसामध्ये त्यांचं संपूर्ण IAS पदसुद्धा जाण्याची शक्यता आहे. ही कारवाई उशिरा झाली असली तरी एकूणच UPSCने FIR दाखल केला आहे, त्यामुळे पुढची कारवाई आणखी सिरियस होईल. परंतु
खाजगी गाडीवर अंबर दिवा, पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात केबिन, बनावट कागदपत्र असे एक ना अनेक प्रताप पूजा खेडकरांचे समोर आलेत. राज्य सरकारच्या अहवालानंतर पूजा खेडकरांचा महाराष्ट्रातील प्रशिक्षण कालावधीही स्थगित करण्यात आलाय. तसंच नियम डावलून परीक्षा दिल्याप्रकरणी पूजा खेडकरांविरोधात UPSCनं गुन्हाही दाखल केलाय. अधिक चौकशीसाठी पूजा खेडकरांना 23 जुलैपूर्वी मसुरीतील लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय अकादमीत हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र पूजा खेडकरांनी चौकशीसाठी जाणं टाळलं. UPSCकडून पूजा खेडकरांना 18 जुलै रोजी कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात आली. UPSCच्या नोटीसीला पूजा खेडकरांनी 25 जुलैपर्यंत उत्तर देणं अपेक्षित होतं. पूजा खेडकरांकडून 4 ऑगस्टपर्यंत वेळ वाढवून देण्याची विनंती करण्यात आली. UPSCनं 30 जुलै दुपारी 3:30 वाजेपर्यंत वेळ वाढवून दिला. मात्र मुदतवाढ देऊनही पूजा खेडकरांनी वेळेत स्पष्टीकरण सादर केलं नाही.
आगामी काळामध्ये जर असे मूळ उपटून काढलं नाही तर पुन्हा पुन्हा अशा पूजा खेडकर तयार होतील. त्यामुळे केंद्रात तर झालंच पाहिजे. UPSC आता आपल्या परीक्षा पद्धतीमध्येही बदल करेल, परंतु हे सगळं सगळ्या राज्यांच्या स्पर्धा परीक्षांच्या बाबतीत घडलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना किंवा असे प्रमाणपत्र घेणाऱ्यांना शिक्षा तर करावीच, पण त्यावर त्यांना मदत करणाऱ्यांना, अशी सर्टिफिकेट देणाऱ्यांवरही फौजदारी कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, तरच हे सगळं थांबेल.
एकीकडे पूजा खेडकरांचं IAS पद रद्द झालंय, तर दुसरीकडे त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. कारण पूजा खेडकर यांनी सादर केलेल्या अटकपूर्व जामीन अर्जावर दिल्लीतल्या पतियाला कोर्टात जोरदार युक्तिवाद रंगला. या संदर्भात उद्या म्हणजेच गुरुवारी निकाल येण्याची शक्यता आहे. माहिती लपवणे आणि खोटी माहिती देणे हा आरोप लावण्यात आलाय. पूजा खेडकरांना नोटीस मिळाली आणि दुसऱ्या दिवशी FIRही झाला. पूजा खेडकरांच्या कस्टोडियल चौकशीची गरज काय? पूजा खेडकर यांनी लैंगिक छळाची तक्रार दाखल केल्यानं त्यांच्या विरोधात हे सर्व आरोप केले आहेत. UPSCनं तुमच्या विरुद्ध 3 अतिरिक्त वेळा परीक्षा दिली म्हणून तक्रार दाखल केली. तुम्हाला उच्च न्यायालयानं यासाठी परवानगी दिली होती. तुम्ही आम्हाला आदेश दाखवा. पूजा खेडकर अतिरिक्त परीक्षांना बसण्यास पात्र आहे असा कोणताही निर्णय उच्च न्यायालयानं दिलेला नाही. मी जर 12 ऐवजी UPSCचे 5 अटेम्प्ट लिहिले असतील तर त्यावर UPSC चौकशी करू शकेल.
वो तो अपीयर ही नहीं हो सकती, तो सर्विस से रिलेटेड एस्पेक्ट अलग चीज होती है. नाम बदलने का अधिकार है, लेकिन नाम अगर क्रिमिनल इंटेंशन से बदला जाए, कुछ गलत बेनिफिट लेने के लिए बदला जाए, तो वो किसी का भी अधिकार नहीं है. UPSC जाली बनाया गया है, किसी ने फोर्जरी किया है, किसी ने ऑफेंस कमिट किया है, UPSC वो नहीं देखती है. इसी के कारण UPSC लिख के भेजती है एम्प्लॉयर को कि सारा सर्टिफिकेट्स की जेन्युइननेस का जांच आप करेंगे.
पूजा दिलीप खेडकर या 2023च्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत. त्यांना परिवीक्षाधीन सहाय्यक जिल्हाधिकारी अधिकारी म्हणजेच प्रोबेशनरी ऑफिसर म्हणून पुणे जिल्ह्यात नियुक्ती मिळाली. प्रशिक्षणाच्या काळात त्यांनी प्रशासनाचं कामकाज समजून घेणं आणि इतर गोष्टी शिकणं अपेक्षित होतं. मात्र तिथे रुजू होण्याआधीच अवास्तव मागण्या करणं त्यांना भोवलंय. त्यानंतर पूजा खेडकरांचे एक एक करत सर्व कारनामे समोर आलेत. आता त्यांना अटक होणार का याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. शिवाजी काळेसह बालाजी पोद्दार, pudhari news, पुणे.